श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, sawantwadi. संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव.
अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते. नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते.
श्री गजानन महाराज ध्यान मंदिर बिबवणे पळसेवाडी येथे तेवीस फेब्रुवारी ते चार मार्च या कालावधीत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
व्यवसायाय नमः, व्यवस्थानाय नमः, संस्थानाय नमः, कामदाय नमः, ध्रुवाय नमः.
आज पहाटे साडेपाच वाजल्यापासून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमानिमित्त मंदिर परिसरात सजावट करण्यात आली आहे.
नामस्मरण
एकंदरीत आजच्या दिवशी संपूर्ण मंदिर परिसर हा भक्तिमय वातावरणात रंगून गेला होता.
नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते. अखंड चिंतन गजाननाचे गण गण गणात बोते. नामस्मरण गजाननाचे गण गण गणात बोते.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.